हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांची 394व्या जयंतीनिमित्त युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठानने कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी स्मारकासमोर मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी रात्री टीव्ही स्टार सुप्रसिद्ध युवा शाहीर रामानंद उगले यांचा शाहिरी शिवदर्शन व लोकगीतांचा कार्यक्रम हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी युवा शाहीर रामानंद उगले व माधवी उगले यांनी आपल्या सुश्राव्य वाणीतून पोवाडे व लोकगीतांचे लाजवाब सादरीकरण करून शिवकालीन इतिहास, राजमाता जिजाऊ मासाहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. रसिक कोपरगावकरांनी उत्स्फूर्तपणे शिवछत्रपतींचा जयघोष व टाळ्यांचा कडकडाट करत त्यांना दाद दिली.
या ठिकाणी आपण रामानंद उगले यांना आमंत्रित केलेलं आहे. टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी त्यांच्या सगळ्याच कलाकार मंडळींचं या कोपरगाव नगरीत आपण स्वागत करूया. आपल्या सगळ्यांना शिवजयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. संजीवनी युवा प्रतिष्ठानला जवळपास 9 वर्ष झालेले आहे स्थापन करून. बघता बघता सुरू झालेलं हे आपली संघटना किंवा चळवळ ही आता 9 वर्षाची झालेली आहे. गेल्या 9 वर्षामध्ये अनेक उपक्रम आपण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले. 12 जानेवारी 2015 राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंतीच्या दिवशी संकल्पना सुचली आणि 19 फेब्रुवारी 2015च्या दरम्यान आपलं हे युवा प्रतिष्ठानचं रजिस्ट्रेशन आपल्याला प्राप्त झालं. आणि 5 उद्दिष्ट ठेवून युवा सशक्तीकरण, पर्यावरण, आरोग्य, सामाजिक एकता आणि कृषी या पाचही उद्दिष्टावर गेल्या 9 वर्ष आपण काम करीत आहोत. आणि सातत्याने सामाजिक एकतेच्या अंतर्गत सगळेच उत्सव सण आपण तेवढ्याच आनंदाने आपण या नगरीमध्ये साजरा करत असतो. आणि त्याचाच भाग म्हणून आपण अनेकदा पोवाडे असतील, शाहीर असतील, वेगवेगळे दहीहंडी असतील किंवा गंगा आरती असेल, महिषासूर दहन असेल, वृक्ष लागवड असेल, युवकांसाठी मार्गदर्शनाचे कार्यक्रम असतील, असे गेले 9 वर्ष आपण घेत आलेलो आहोत. एवढंच नव्हे तर रोजगाराच्या दृष्टीने मार्गदर्शनाचे शिबिर, सह्यांची मोहीम राबवून आपण MIDC सारखे प्रकल्प आपल्या सोनेवाडी परिसरामध्ये युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी घेतलेल्या मेहनतीमुळे आपल्या तालुक्यात आला, याचा मनस्वी कुठेतरी आनंद आहे. असेच कार्यक्रम युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक, युवा मावळे घेत राहतील अशी अपेक्षा आहे. फार आपली वेळ घेणार नाही आणि शाहिरांना विनंती करतो की आपण असा सुंदर असा कार्यक्रम आपण सुरू करूया आणि आपल्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. सगळ्यांना शिवजयंतीच्या भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा शिवजयंती सोहळा संपन्न होत आहे. Zee Marathi, Sony Marathi, Colors Marathi, जी युवा संगीत सम्राट फेम युवा शाहीर रामानंद उगले यांच्या अतिशय उत्तम असा हा कार्यक्रम त्यांच्या सुश्राव्यवाणीतून होतो आहे. शाहिरी शिवदर्शन पोवाडे व लोकगीतांचा हा कार्यक्रम आहे. आणि उपस्थित सर्व विवेक भैया, त्यांचे संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, युवा सेवक, आजी माजी नगरसेवक, सर्व संस्थांचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो आणि उपस्थित पत्रकार बंधू, शिवरायांचे विचार आणि संघर्ष आणि सामर्थ्य आजही आपल्या स्मृतीत असून त्यांचा आदर्श आपल्यासाठी प्रेरणा आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना एक वेगळा उत्सव, एक वेगळा उत्साह या शिवजयंतीच्या निमित्ताने आहे. आणि म्हणून महाराज काय होते ते आपण इतिहासात ऐकलेलं, जेवढं काही वाचलेलं तेच बऱ्याचदा आपल्या सगळ्यांना माहीत होतं. पण महाराज हे एक उत्तम प्रशासक होते. न्याय, समानता आणि धार्मिक सहिष्णुतेला प्रोत्साहन देणारी एक सुसंघटित प्रशासकीय व्यवस्था त्यांनी स्थापन केलेली होती. महिलांचा मान सन्मान आदर करणारा असं एक राजांचं व्यक्तिमत्व होतं. पर्यावरणाचं रक्षण असेल, त्याचबरोबर सर्व शासन प्रणाली त्यांच्या प्रजेच्या कल्याणावर केंद्रित होती. कृषी, व्यापार, वाणिज्य यासाठी प्रोत्साहन देणारे आणि गड किल्ले तर आपण बघितल्यानंतर आपल्याला खरंच एक वेगळाच आपलं ऊर भरून येतं की केवढं हे दूरदृष्टी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धैर्याने, शौर्याने आणि त्यांच्या ठाई असलेली बांधिलकी ही पुढच्या पिढ्यांना सातत्याने प्रेरणा देणारी ठरणार आहे. आणि त्यांची ही स्वराज्याची दृष्टी आणि सुशासनाची तत्व लोकांच्या मनात सतत गुंजत राहावी त्यासाठी सर्वांसाठी ते आदरणीय व्यक्तिमत्व असे राजे होते. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन एक अथक संघर्ष, अविचल जिद्द, अतुलनीय नेतृत्वाची गाथा होती. आणि त्यांनी जुलम आणि दडपशाही विरुद्ध कायम लढा दिला. आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या जीवनात सुद्धा तितकं सामर्थ्यशील राहिलं पाहिजे. राजांचे जेवढे जेवढे गुण असतील ते आपल्याला घेता आले पाहिजे. ती खऱ्या अर्थाने शिवजयंती ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून समाजात आपण वागत असताना आपल्या मुलाबाळांना सुद्धा आपल्याला कसं घडवता येईल, जिजाऊंनी जसे शिवराय घडवले त्याचं थोडं जरी आपल्याला त्यातलं काही आपल्या लेकराबाळांना घडवता आलं तर ती खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी केल्यासारखं होईल. म्हणून आजच्या या जयंतीच्या दिनी त्यांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि एकच सांगते की त्यांच्या शिकवणी शिकवणुकींचे पालन करूया आणि त्यांच्या मूल्यांचे आपण सगळे अनुकरण करूया. आणि या आदर्शासाठी ते उभे होते, तो आदर्श कायम ठेवण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि कधीही आपल्याला जेव्हा जेव्हा शक्य होईल, जसं आपण देवाच्या मंदिरात नतमस्तक होतो आणि जसं आपण देवाला नतमस्तक होऊन एक प्रकारचा आपण काहीतरी देवाविषयी आपल्या मनात एक भाव असतो, तितकाच भाव आपल्या या राजांप्रती आपल्याला असला पाहिजे आणि तितकंच नतमस्तक होऊन आपल्याला त्यांचे विचार आणि आचार आपल्या रोजच्या जीवनात घेता आले पाहिजे, असं या निमित्ताने मी म्हणते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यवनाचा नंगा नाच, रोज नवे कर्म ते नीच. यवनाचा नंगा नाच, रोज नवे कर्म ते नीच. पण जगदंबे, हे फक्त तूच थांबवू शकतेस. आता पालनहारी तू चांदे तुझ्यावरती भार. आता पालनहारी तू चांदे तुझ्यावरती भार. आई भवानी उघडी डोळे, अन्यायाने विणले जाळे. हे कुकर्म्याचे कर्म हे काळे, येऊन करी तू फार. हे कुकर्म्याचे कर्म हे काळे, येऊन करी तू फार. आणि मंडळी, जगदंबेने दार उघडलं. एका आईची हाक एका आईपर्यंत पोहोचली. जिजाऊ मासाहेब अतिशय तळमळीने बोलत होत्या, जगदंबे हा नंगा नाच थांबवण्यासाठी माझ्या पोटी बाळ दे. आणि जगदंबेने दार उघडलं आणि जिजाऊ मासाहेबाला गर्भधारणा झाली. शिवाजीराजे गर्भात वाढू लागले. आनंदाचं वातावरण झालेलं होतं. आणि असेच एक दिवशी शहाजीराजे आपल्या रंगमहालामध्ये असताना, असेच एक दिवशी शहाजीराजे रंगमहालामध्ये असताना जिजाऊ मासाहेब शहाजीराजांकडे गेल्या. ताई, पुरुषांची जेवढी गर्दी आहे तेवढीच गर्दी मायमावल्यांची, हे बघून मला फार चांगलं वाटलं दादा.
ही ताकद खऱ्या अर्थानं फार महत्वाची आहे. जिजाऊ मासाहेब शहाजी राजांना काय बोलतायत ताई, जरा प्रसंग आहे का? आमच्या सुरातालाकडे लक्ष नाही दिलं तरी चालेल, पण आम्ही काय सांगतोय त्याच्याकडे लक्ष द्या. आम्ही पोवाडा सादर करतो, इतिहास सादर करतो, तो बऱ्यापैकी मायमावल्यांसाठीच असतो. जिजाऊ मासाहेब शहाजी.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.